राजस्थान स्पेशल असा आपण मिरची वडा बनवला आहे बघा. खूप प्रसिद्ध असा हा मिरची वडा आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग बनवूया मिरची वडा. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय राजस्थान स्पेशल असा मिरची वडा. हा मिरची वडा बनवण्यासाठी बघा अशा पद्धतीच्या मिरच्या मिळतात बघा बाजारामध्ये, मोठ्या असतात जरा, त्या आणलेल्या आहेत मी इथं पाव किलो बघा. त्या स्वच्छ अशा आपण धुवून घेऊया. इथं बटाटे घेतलेत मी, पाव किलो बटाटे आहेत बघा, चांगले उकडून घेतलेत आणि मॅश करून घ्यायचेत. आता बटाटेला आपण फोडणी देऊया. जिरं मोहरी घालूया, थोडीशी मिरच्या घालूया, कढीपत्ता घालूया आणि बडीशेप 1 चमचा घालायची, त्यामुळे स्वाद खूप मस्त येतो बघा ह्या वड्याला. आलं लसूणची पेस्ट घातली मी इथं, हिंग पावडरसुद्धा थोडीशी घालून द्यायची आपल्याला. मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे. आता थोडीशी धनापूड घातली मी, पाव चमचा हळद घालून घ्यायची. मॅश केलेला बटाटा सगळा याच्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचा आहे. आपल्याला थोडक्यात बटाट्याची भाजी करून घ्यायची आता. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बटाटा सगळा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे बघा. आता बघू शकता तुम्ही, बटाटा आता मी थंड करून घेणार आहे. आता ह्या मिरच्या ज्या आपण धुवून घेतल्या त्या स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आणि व्हिडिओमध्ये दाखवले अशा पद्धतीने कट मारून घ्यायचं आहे आपल्याला मिरचीच्या मध्यभागी, आणि आतमधला एक्स्ट्राचा पोर्शन जो आहे तो काढून घ्यायचा आहे. नाही काढला तरी चालेल, पण काढून घेतला तरी चालेल, म्हणजे तिखट लागणार नाही बघा मिरची ही आपल्याला जास्त, जर त्यातल्या बिया काढल्या तरी. अशा पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवलं या पद्धतीने आपण सगळं आता यातली बिया मी काढून घेतलेत बघा. सगळ्या मिरच्यांची अशाच पद्धतीने बिया काढून घेऊया आपण. आता इथे बेसन पीठ घेतले 2 वाट्या मी, त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी बघा तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे मी इथं. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. चवीनुसार धनापूड घालायची आपल्याला थोडीशी, थोडंसं भाजलेलं जिरं घातलं आहे मी, ओवा घातला आहे 1 चमचा, हळद थोडीशी चिमूटभर घातली, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसरच बॅटर बनवायचं आहे, जास्तही आपल्याला लूज नाही ठेवायचं बघा अशा पद्धतीने. आता हे बॅटर जवळजवळ एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला एक 10 मिनटं तरी फेटून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीनं. 10 मिनटं आपण हे फेटून घेतलं आहे बघा. आता मस्तपैकी त्याच्यावर बुडबुडे आलेले आहेत. आता आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया बाजूला.
आता आपला बटाटाही थंड झाला आहे. आता बघा मॅशरच्या साहाय्याने आपण काय करूया, हा चांगला मॅश करून घेऊया, म्हणजे वरती कोट करण्यासाठी आपल्याला सोपं जाईल ते. आता हा बटाटा घ्यायचा आणि मिरचीमध्ये आपल्याला भरायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने हा भरून घ्यायचा आहे आपल्याला सगळा. काय काय ठिकाणी बघा मिरची वडा करतात ना राजस्थानमध्ये, तिथं अशा पद्धतीने सुद्धा मिरचीला बाहेरून लावत नाहीत. काय काय पद्धतीने मिरचीला बाहेरून सुद्धा कोटिंग केलं जातं. आपण कोटिंग करूनच हा मिरची वडा बनवणार आहोत. कोटिंग नाही केली तरीसुद्धा चालेल. तर सगळं कोटिंग करून घेतलं आहे बघा मी बटाट्याचं. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सगळ्या मिरची आपण मस्तपैकी कोट करून घेऊया. बघू शकताय तुम्ही सगळं बटाट्याने मी अशा कोट करून घेतलेत ह्या मिरच्या. पीठही आपलं रेस्ट करून झालंय, बघू शकताय तुम्ही. तेलही इकडं गरम करायला ठेवले मी. तेल चांगलं कडकडीत गरम असावं. आपण चेक करूया बघा, तेल चांगलं कडकडीत गरम आहे आपलं. तर मिडियम टू लो गॅस ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आता एक एक मिरची आपल्याला बघा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अशा पद्धतीने मिरची पकडायची आणि त्याच्यावरती सगळं आपल्याला हे बेसन पीठ आता कोट करून घ्यायचं. अशा पद्धतीने पकडायचं बघा, एक्स्ट्राचं पीठ सगळं निघून जातं आणि अलगद हाताने आपल्याला ही मिरची तेलामध्ये सोडून द्यायची. बघू शकताय तुम्ही. आणि उलत पलत करून आपल्याला मस्तपैकी हा वडा, मिरची वडा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. अजिबात वेळ लागत नाही बघा, खूप सोप्या पद्धतीने हा मिरची वडा तयार होतो आणि चवीला तर एकदम भन्नाट असा लागतो. आपण काढून घेऊया आता तो मिरची वडा. अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा मिरची वडा सेम पद्धतीने आपण तळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि अलगद असा तेलामध्ये आपल्याला सोडून द्यायचा आहे तो. एक्स्ट्राचं पीठ असं निथळून जातं बघा खालच्या साईडला. अशाच पद्धतीने सगळे वडे आता आपण तळून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळे मिरची वडे मी तळून घेतलेत मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. अजिबात तेलसुद्धा शोषलेलं नाही आहे किंवा काही नाही. आपण याच्यामध्ये सोड्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे बघा. एक वडा आपण कट करून सुद्धा बघूया. बघू शकताय तुम्ही आतपर्यंत एकदम मस्त असा आपल्याला शिजलेला आहे आपला हा वडा आणि चवीला तर एकदम अप्रतिम असा लागतो. सॉसबरोबर खाऊ शकता तुम्ही किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. खूप अप्रतिम असा हा बनतो हा वडा. कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार झालेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.